मी भैरवी सोनोने, रियांश मल्टी प्रायव्हेट लिमिटेडमध्ये आरोग्य सल्लागार म्हणून काम करते. तर हे आहेत आमच्या हिवराडे काकू. यांना मी अमृत ज्यूस सजेस्ट केलं होतं. तर ते कशासाठी सजेस्ट केलं होतं ते त्यांनाच विचारू आपण आणि त्यांना काय रिझल्ट आला हे पण आपण त्यांच्याच तोंडून ऐकू. सांगा काकू, तुम्हाला कसं वाटलं अमृत ज्यूस घेऊन?
मला खूप चांगलं वाटलं. माझं नाव वनमाला हिवराडे आणि भैरवी सोनवणे मॅडमनी मला हे अमृत ज्यूस दिलं. तेव्हापासून मला खूप आराम आहे. माझे टोंगळे पण बसले आहे. पण आता हे मला असं वाटते की बा ही सर्वांनीच घ्यावं अमृत ज्यूस.
असं तुम्हाला वाटतंय काकू?
असं, हां.
कारण अमृत ज्यूस खूप चांगला आहे, तुम्हाला छान रिझल्ट मिळालेला आहे.
चांगलं, हां, रिझल्ट मिळाला.
तुमच्या गाठी केवढ्या केवढ्या होत्या काकू?
ते लिंबा एवढ्या गाठी होत्या, पण आता म्हणजे नसल्याच्याच बरोबर झाल्या आहेत.
खूप म्हणजे नसल्याच्या बरोबर झालेलं आहे. अच्छा, छान.
तर मी पूर्ण कोर्स पूर्ण केला. हां, पाय पण हो.
तुम्हाला आणि पाय पण दुखत होते ना? टोंगळ्यासाठी तुम्ही आर्थोजी.
टोंगळ्यासाठी आर्थोजी घेतला.
करेक्ट. तर बघू शकता आपण, हिवराडे काकूला छानपैकी रिझल्ट आलेला आहे अमृत ज्यूसमुळे.
हां, हां, आलेला.
त्यांनी अमृत ज्यूस आणि आर्थोजी हे असा कोर्स कंप्लीट केलेला आहे. त्यांना सर्दीची ॲलर्जी होती, प्लस त्यांना त्यांच्या हातावर चरबीच्या गाठी होत्या मोठ्या मोठ्या, त्या त्या गाठीसुद्धा पूर्ण वितळलेल्या आहेत आणि त्यांना टोंगडे खूप दुखायचे त्यांचे, तर त्यांना आर्थोजी वगैरे दिलं होतं मी, तर त्यांना खरंच खूप छान रिझल्ट आला.
हं, हां, खूप छान आहे.
मला तुमचा रिझल्ट ऐकून मला खूप छान आनंद झाला काकू.
हां, हां.
खरंच तुम्हाला काय वाटते, अमृत ज्यूस सर्वांनी
तर मला असं वाटतं की बा सर्वांनीच घ्या, घ्यायला पाहिजे.
घ्यायला पाहिजे? यस. चला, हर हर रियांश, घर घर रियांश.
हां, घर घर.